लॉकडाऊनची भानगड. ती म्हणते, तू ना डोळ्यानं तरी खुनोयला अन मन माया हरपलं. आता काय जीवाला इटीसन, काय पाहता डोळे वटारीसन. मोदीच्या सवलत पायी घर घेतलाय माय नावावर, सवलत साठीच केलाय अर्ध वावर बी my नावावर. जास्त इतराले तर तुरी दिन आता मी तुमच्या हातावर. बिलकुलच डोळ्याने ठेवायचा माया मारातल्या पैशावर आणि माझ्या दागिन्यावर. संसारचं सर्व वजन उतारलं मायाच डोक्यावर. उन्हातानात वावरामंदी कामपुरता मले दिवसभर. तो म्हणतो, नको बाई तू आता काही म्हणू बोलू, मले तर आता जसं येते लढू. गैर बोलायला तू या जीव कटायला माया. ती म्हणते, तू आता जीव कटायला माया तर जीव बाई गेला. तुले दुसऱ्या बाई संग पाहिसन, फुटलं माय नशीब त्या संग राहीसन. तो म्हणतो, मी भेटलाय तुले उदार, तुय नाही काही खरं. मी भेटलाय तुले उदार, तुय नाही काही खरं. तू याच म्हणत बसलाय चोर, तुही नियत नाही बेकार. ती नियतले माया बोल नका लावू उठी सुटीसन, नियतले माया बोल नका लावू उठी सुटीसन. आजकालची नाही मी कैची काय तुम्हाला माहिती सन. लॉकडाऊनचा चालू आहे बंद बंद, लॉकडाऊनचा चालू आहे बंद बंद. तुम्ही करू नका मला बंद बंद. किदरली तुम्हाला दिवसभर पायी पायी, किदरली तुम्हाला दिवसभर पायी पायी. नेम बंद राहा, नाहीतर फिरवीन तुम्हाला गण मन.